जय जिजाऊ. मी राहुल पोकळे, राष्ट्रसेवा समूहाचा संस्थापक अध्यक्ष, समाविष्ट बत्तीस गाव कृती समितीचा सदस्य, सक्रिय सदस्य आणि शासन नियुक्त समिती सदस्य. मला बत्तीस गावातील सर्व नागरिकांना एक खुशखबर द्यायची आहे. ती खुशखबर अशी आहे, आपल्या बत्तीस गावांचा जो लढा सुरू होता त्या लढ्याचा आता बऱ्यापैकी शेवट होत आलेला आहे आणि आपल्याला यश मिळायला लागले आहे. काल अजितदादा पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री यांच्या मंत्रालयातल्या दालनामध्ये आमची एक अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक झाली. त्यामध्ये अनेक विषय झाले. त्यापैकी एक विषय होता आपल्या बत्तीस गावांचा टॅक्स. त्या टॅक्सच्या विषयामध्ये अजितदादाने व्ही सीवर पुण्याचे आयुक्त व संबंधित अधिकाऱ्यांना विचारलं की ज्यावेळेस ऑक्टोबर सोळाला दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये ज्यावेळेस शासनानं मुख्यमंत्री साहेबांनी ज्यावेळेस स्पष्ट आदेश दिला होता की ग्रामपंचायतच्या धर्तीवर या गावांची दुपटीने आकारणी करावी टॅक्ससाठी, त्याचं पुनर्विलोकन व्हावं व त्याची अंमलबजावणी सुरू करावी, असा आदेश एक वर्षापूर्वी दिला होता ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये. मग त्याची पूर्तता तुम्ही आजपर्यंत का केली नाही अशी विचारणा अजितदादांनी त्यांना सदर बैठकीत केली व या आदेशाची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी, उद्यापासून सुरू करावी असे त्यांना आदेश दिले व ते आदेश आता लेखी स्वरूपात ते आदेश आता लेखी स्वरूपात महापालिकेला आता पोचलेले असतील. हे आता माझ्या हातात पत्र आहे. या पत्रामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, सगळ्यात खालच्या ओळीमध्ये वरचा आदेश तोच कायम ठेवलेला आहे की ग्रामपंचायतच्या धर्तीवर दुपटीने आकारणी करावी व जोपर्यंत ही आकारणी होत नाही तोपर्यंत वसुलीला स्थगिती दिलेली आहे, ती कायम राहणार आहे. शेवट काय म्हणलेलं आहे, सदर निदेशाच्या अनुषंगाने अद्याप कारवाई झालेली नाही, त्यामुळे प्रस्तुत प्रस्तुत निदेशानुसार तात्काळ कारवाई करण्यात यावी, तात्काळ कारवाई करण्यात यावी व केलेल्या कारवाईचा अहवाल शासनास त्वरित सादर करावा, असा आदेश दादांच्या सांगण्यामुळे हा आदेश नगरविकास खात्याकडनं पुणे महापालिकेला गेलेला आहे. या माध्यमातून उद्यापासून कृती समितीच्या माध्यमातून महापालिकेकडे जाऊन या आदेशाची अंमलबजावणी कशी होईल व कशी लवकर लवकर बिलाच्या स्वरूपामध्ये नवीन आणि सुधारित बिलं कशी येतील या संदर्भाने आमचा पुन्हा उद्यापासून पाठपुरावा सुरू राहणार आहे. मित्रांनो, आपण ही लढाई आता खूप काळ लढत आहोत. गेल्या दोन तीन वर्षापासून सातत्याने याला पाठपुरावा करत आहोत. अनेक विरोधक आत्ता सुद्धा ते टीका करत आहेत. त्यांना असं वाटतं की हा निवडणूक जवळ आली की अशा प्रकारचे आदेश काढले जातात. मित्रांनो, अजून कसलीही निवडणुकीची घोषणा झालेली नाही आणि हे निवडणूक घोषणा होण्याच्या अगोदरपासून आपण अनेक दिवसांपासून या सगळ्या विषयाला सातत्याने पाठपुरावा करत आहोत.
आणि जरी निवडणूक आयोगाने आदेश काढला असेल तर तुमचा आमचाच त्यामध्ये फायदा होणार आहे, त्यामुळे तो फायदा आपण नक्कीच घेतला पाहिजे. मागच्या काळात आचारसंहितेच्या अगोदर एक दिवस त्यांनी आदेश काढला होता, त्याचा फायदा आपल्याला झालेला आहे, हे नाकारता येणार नाही. आपल्याकडे सक्तीची वसुली होत होती, लोकांना बाहेर काढून, पेशंट बाहेर काढून हॉस्पिटलला कुलूप लावलेले मी डोळ्याने पाहिलेलं आहे. ही सक्तीची वसुली आपल्याकडे सुरू असते तर आज आपल्याकडची अवस्था काय असते त्याचं गांभीर्य लक्षात घ्या. या सक्तीच्या वसुलीला पालकमंत्री अजितदादांनी त्यावेळेस स्टे दिला होता, म्हणून आपल्याकडची महापालिकेची सक्तीची वसुली थांबली होती. अन्यथा त्यांचा खूप त्रास आपल्याला सहन करावा लागला असता, तो त्रास तुम्हाला सहन करावा लागत नाही. हे देखील खूप मोठं काम झालं. त्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री होते एकनाथजी शिंदे साहेब, यांच्या माध्यमातून सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला आपण आदेश मिळवला की ग्रामपंचायतच्या धर्तीवर टॅक्सची दुपटीने आकारणी करावी व पुनर्विलोकन करून, रिव्हिजन करून तात्काळ अंमलबजावणी सुरू करा, टॅक्सी त्यांना बिले द्या, असा आदेश स्पष्ट असताना देखील महापालिकेने आदेशाची अंमलबजावणी आजपर्यंत केली नव्हती. त्यासाठी सातत्याने आपण महापालिकेकडे, संबंधित अधिकाऱ्यांकडे, मंत्रालयामध्ये पाठपुरावा आपला सुरूच होता. काल परवा सातत्याने अजितदादा पवारांच्या मागे लागल्यावर दादा ही मिटिंग लागली पाहिजे, निवडणुका तोंडावरती आहेत, या बत्तीस गावातले अनेक उमेदवार सुद्धा उभे असणार आहेत, त्यांच्याही काही अडचणी आहेत, आम्हाला नको असलेली अभय योजना आमच्यावर लादलेली आहे, त्या देखील आमच्या तांत्रिक अडचणी आहेत, या सगळ्यावरती तात्काळ मिटिंग लावली पाहिजे असं वारंवार आपण दादांना सांगितल्यावरती त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यावर दादांनी कृती समितीची ही बैठक मंत्रालयामध्ये अठरा नोव्हेंबरला बोलावली होती व आज एकोणीस नोव्हेंबर आहे, त्याचा हा आदेश महापालिकेकडे गेलेला आहे. त्यामुळे आपला जो लढा सुरू होता, आपण मागच्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल, गाव विकणे आहे अशा नावाचे बोर्ड संपूर्ण पंचक्रोशीमध्ये लावले होते. त्याचा इम्पॅक्ट असा झाला की त्याची दखल घेतली शासनाने व त्या ठिकाणी तातडीनं होणाऱ्या सक्तीच्या वसुलीला त्यांनी स्टे दिला होता. हे मान्य करावं लागेल. ज्यांनी के जे केलेलं आहे ते केलंच आहे असं म्हणावं लागेल. कणभर केलं त्यांना मनभर नाही, पण कणभर का होईना श्रेय दिलं पाहिजे. तो स्टे नसता बसला तर आज तुमची आमची खूप अवघड अवस्था असते. तो स्टे बसला, शिंदे साहेबांच्या माध्यमातून आदेश मिळाला, त्याची अंमलबजावणी महापालिका करत नव्हती. त्यांनी उलटे पालटे रिपोर्ट सगळे काढून लिहून शासनाला पाठवले, त्यांनी विरोध दर्शवला, त्यांनी पेपरमध्ये बातम्या छापून आणल्या. हा धनदांडग्यांचा आंदोलन आहे, गरिबांचं आंदोलन नाही, अशा प्रकारचे संभ्रम निर्माण केला. आपली मागणी नसताना आपली मागणी अशी होती की जुन्या हद्दीला अभय योजना सुरू करा व नवीन हद्दी ज्या आता समाविष्ट झालेल्या आहेत त्यांच्याकरता या आदेशाची अंमलबजावणी करा. असं असताना त्यांनी आदेशाची अंमलबजावणी न करता त्यांनी अभय योजना सुरू केली. ती अभय योजना आमचं पुन्हा सांगणे सर्वांना, अभय योजना जुन्या हद्दीतील लोकांनी नक्कीच त्याचा लाभ घ्या, परंतु नवीन गावांची अंमलबजावणी त्वरित सुरू होणार आहे व नव्याने बिलं आता येणार आहेत. त्याची सर्वांनी आपण सगळ्यांनी वाट पाहिली पाहिजे, त्याला पाठपुरावा केला पाहिजे व या माध्यमातनं अजितदादा पवारांच्या माध्यमातनं आता नवीन आदेश आला व त्यांच्या माध्यमातून हा विषय आता मार्गी लागणार आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण नवीन बिलांची वाट पाहत आहोत. माझं तुम्हाला सांगणं आहे, हा आदेश मिळाला तरीही आम्ही एकमेकांना अजूनही पेढे भरवले नाही किंवा कोणताही फटाका वाजवला नाही. ज्या दिवशी तुमची नव्याने बिलं येतील, सुधारित बिलं येतील आणि टॅक्स कमी होऊन बिलं येतील, त्यावेळेस स्वतःहून आम्ही सगळीकडे त्याचा आनंदोत्सव साजरा करू. तोपर्यंत हा लढा सुरू राहील. परंतु आपण सर्व लढाई आता जिंकत आलेली आहे. आता बिलं नव्याने यायची आपण वाट पाहत आहोत आणि ती लवकरात लवकर बिलं येतील याची आम्हाला पूर्ण अपेक्षा आणि आशा आहे. काही विरोधक मात्र जाणीवपूर्वक याच्यामध्ये काड्या घालण्याचा प्रयत्न करतील, नको ते शंका निर्माण करतील, राजकारणाकरता केलं असं म्हणतील. त्यांचं बोलणं काम त्यांना बोलू द्या, परंतु या ठिकाणी सांगणं आहे, हे जे काम झाले ते खूप मोठं काम झालेलं आहे. येणाऱ्या काळात लवकरच या बत्तीस गावातल्या लोकांचा जिजिया करामधनं, जाचक टॅक्स मधनं सगळ्यांची सुखरूप सुटका होणार आहे आणि नवीन बिलं ग्रामपंचायतच्या धर्तीवर दुपटीनं आपल्याला येणार आहेत याची मी तुम्हाला हमी देतो. व हा पाठपुरावा सुरू राहील, बिले येईपर्यंत आम्ही त्याला मागे थांबणार नाही. अशा प्रकारे कृती समितीला आलेलं हे मोठं यश आहे. या यशामध्ये कृती समितीचे अनेक लोक आमच्यासोबत येतात, आम्ही सगळे एकत्र राहून काम करतो, अनेक वेळा बैठका होतात. हे सोपं काम नाही, पाठपुरावा शक्य नाही. अनेकांच्या अनेक तक्रारी असतात, अडचणी असतात, समस्या असतात, त्या समजून घेऊन त्याला रेटून आपल्या पुढे घेऊन जावं लागतं. अशा प्रकारे हा आदेश आणण्यामध्ये आम्ही आतापर्यंत यशस्वी झालेलो आहोत. याची पूर्तता पुढच्या काळात नक्की होणार आहे याची मला खात्री आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.